नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लेखा आणि कोषागार विभाग यांच्या ज्या जाहिराती चालू होत्या यामधील सगळ्यात महत्त्वपूर्ण असणारी कोकण विभागाची जी जाहिरात होती ती या ठिकाणी आलेली आहे. विद्यार्थी मित्र बघा, कोकण विभागामध्ये आपल्याला माहिती आहे की सर्वाधिक जागा या कोकण विभागामध्ये येणार होत्या आणि त्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला जागा या आलेल्या दिसत आहेत. बघा, या ठिकाणी पदसंख्या आपण बघितलं तर एकूण जी आहे तर 179 पदे या ठिकाणी आलेली आहेत. किती? 179 पदे आपल्याला या ठिकाणी दिसायला मिळतात. तर या पदानुसार जी आहे या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रो प्रत्येक प्रवर्गासाठी या ठिकाणी आपल्याला जागा दिसून येत आहेत आणि सर्वात जास्त जागा या विभागात असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थी जे होते ते या जाहिरातीची वाट पाहत होते आणि आज ही जी जाहिरात आहे ही प्रकाशित झालेली आहे. त्यामुळे सर्वांनी जे आहे या ठिकाणी व्यवस्थितरित्या ही जाहिरात बघून या ठिकाणी याचे अर्ज भरायचे आहेत. तर बघा, या ठिकाणी जो अर्ज भरण्याचा कालावधी असणार आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी जो कालावधी दिलेला आहे तो आहे 4/2/2025, म्हणजेच 4 फेब्रुवारीपासून या ठिकाणी हे अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. आणि जी अंतिम दिनांक आहे या ठिकाणी शेवटची तारीख याची, तर ती 6/3 म्हणजे 6 मार्चपर्यंत जे आहे या ठिकाणी हे फॉर्म भरू शकतात. ओके, बघा, आणि जे आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो याची जी शैक्षणिक पात्रता आहे कनिष्ठ लेखापाल पदासाठी, तर ही सर्वाधिक म्हणजे संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी आहे. आणि तांत्रिक अर्हता म्हटलं तर यामध्ये आपल्याला मराठी टंकलेखन 30 शब्द, मराठी टंकलेखन जे आहे प्रति 30 शब्द, मराठी 30 मध्ये मागलेली आहे आणि इंग्लिश किंवा इंग्लिश टंकलेखन 40 शब्द या ठिकाणी जी आपल्याला मर्यादा मागलेली आहे. या ठिकाणी TCS ही परीक्षा घेणार आहे आणि या ठिकाणी जी परीक्षा फी असणार आहे राखीव आणि अराखीवसाठी, तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आहे. ओके, आणि माजी सैनिक जे आहे यांच्यासाठी परीक्षा शुल्क नाही आहे. अशा पद्धतीची ही जाहिरात आहे विद्यार्थी मित्र. चला, क्लिअर आहे सर्वांना? बघा, आता आपण आपल्या चॅनलवरती लेखा व कोषागार विभागासंदर्भात जे आहे लेक्चर्स स्टार्ट करणार आहोत. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्या संदर्भात तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट मिळतील आणि जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून जो आहे त्या ठिकाणी तुम्हाला सिलेबस हा कंप्लीट करून दिला जाईल. धन्यवाद.